रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले शहर कमिटी देवळाली कॅम्प शहर. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समिती दोन हजार चोवीसच्या अध्यक्षपदी सिद्धांत पद्माकर दोंदे यांची निवड. रविवार दिनांक सतरा मार्च रोजी देवळाली कॅम्प शहर रिपाईच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती महोत्सव साजरा करण्यासंदर्भात रिपाईचे ज्येष्ठ नेते, उत्तर महाराष्ट्र संघटक माननीय सिद्धार्थ पगारे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी रिपाईचे जिल्हा नेते दिवंगत सुनील भाऊ कांबळे व दीपक सावंत यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मान्यवरांकडून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान बुद्धांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. जयंतीची रूपरेषा, विविध कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आदी विषयांवर ज्येष्ठ नेत्यांची भाषणे झाली. सदर बैठकीत जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी युवा भीमसैनिक सिद्धांत पद्माकर दोंदे यांची एकमताने निवड करण्यात आली. रिपाईचे ज्येष्ठ नेते सिद्धार्थ पगारे यांची उत्तर महाराष्ट्र प्रदेश संघटकपदी नियुक्ती झाल्याबद्दल शहर कमिटीच्या वतीने त्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. सदर महत्त्वपूर्ण बैठकीस आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते Vilas Pawar, A K Ahire, R D Jadhav, Ashok Salve, Subhash Borade, Gautam Bhalerao, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष गौतम गजरे, मनोज बागुल, पंडित साळवे, महेंद्र सोनवणे, मनोज पगारे, राहुल काळे, संतोष गायकवाड, अक्षय आडके, रवींद्र गांगुर्डे, पद्माकर दोंदे, शिवराज मोरे, अशोक गायकवाड, अलंकार जगताप, सुनील नाना पगारे, विजय गायकवाड, प्रकाश किरवे, संतोष भडांगे, रवींद्र गायकवाड, रवींद्र बोराडे, महेंद्र पगारे, सचिन भालेराव, लाला साळवे, योगेश लोखंडे, मयूर दोंदे यांच्यासह आठही वॉर्डमधील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व पक्षीय व सर्व धर्मीय कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम भालेराव यांनी केले, तर बैठक यशस्वी करण्यासाठी सर्व समाज बांधवांचे मोलाचे सहकार्य होते.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे सर्व महापुरुषांना मी प्रथम त्रिवार अभिवादन करतो. आज संतोष गायकवाड हे मावळते अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज या मीटिंगचं आयोजन झालेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे का ही जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. त्यामुळे आपण हा पक्ष म्हणून विचार न करता एक सर्वसामान्य नागरिक आणि आंबेडकर प्रेम, जे आंबेडकरांवर प्रेम करणारी ही जनता आहे, त्यांनी ही आंबेडकर जयंती अत्यंत उत्कृष्टपणे साजरी करायची आहे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही बघत आहोत या देवळाली कॅम्पमध्ये दोन अध्यक्ष तयार होत आहेत. ही आमची सर्व मित्रमंडळी एकेकाळची देवळाली कॅम्पचे एक नंबर वार्डचे सर्व आमचे आर पी आयचे सुप्रीमो सिद्धार्थजी असतील, आर डी असतील, व्ही एम असतील, व्ही पी असतील आणि किलेश बोराडे असतील, हे सर्व खांद्याला खांदा लावून.
आजच्या या बैठकीचे सन्मान्य अध्यक्ष, नवनिर्वाचित उत्तर महाराष्ट्राचे संघटक, माझे मार्गदर्शक आदरणीय सिद्धार्थ मामा पगारे, आजच्या या महत्त्वपूर्ण बैठकीला उपस्थित रिपब्लिकन पक्षाचे व आंबेडकरी चळवळीचे सर्व धुरंधर असे मान्यवर, सर्व वार्डाचे कार्यकर्ते व उपस्थित भीमसैनिकांनो, सालाबादाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे तेहतीसावा जयंती महोत्सव साजरा करण्यासंदर्भात आज या महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बागुल साहेबांनी सांगितलं, राहुल भाऊ बी बोलले, वास्तविकता चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून ज्या बॅनरखाली ही जयंती साजरी होत आली, आपण आपल्याच नियमानं ही जयंती साजरी करीत आहोत. आपण काही वेगळी जयंती साजरी केली नाही किंवा वेगळा ग्रुप करून सुद्धा साजरी केली नाही. चाळीस वर्षापासून ज्या बॅनरखाली ही जयंती साजरी होते, जे पदाधिकारी, जे चळवळीचे नेते आहेत तेच नेते या ठिकाणी पण आहेत आणि ही परंपरा तेव्हापासून जी चालत आली ती आजपर्यंत चालत आहे. आपण स्वतः कुठली दुफळी निर्माण केलेली नाही. दोन दोन जयंत्या व्हावा अशी माझ्यासारख्या चळवळीच्या कार्यकर्त्याची सुद्धा इच्छा नाही. ज्यावेळेस कोरोनाच्या आधीची जी होती मीटिंग, ती आपण सर्वांनी एकमतानं निवडणूक आपण बैठक घेतली, अध्यक्ष निवडला. त्याच्यानंतरचं चित्र आपल्या सर्वांना माहीत आहे. एक रिपब्लिकन पक्षाला काहीतरी बदनाम करायचं, रिपब्लिकन पक्षाचे नेते, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते हे वर्गणी बहादर आहे, हे भीक मागे कार्यकर्ते, अशा प्रकारच्या बदनाम्या करून काही तरुणांच्या कानात राहुल भाऊंनी सांगितलं, जे भुंगे भुंगे ते भुंगे शोधण्याची खरोखर गरज आहे आणि आपल्याला आपल्याकडून दुफळी होईल असं कुठलंही कृत्य आपण झालेलं नाही. परंतु हे आर पी I वर्गणी बहादर आहे. मग इतक्या वर्ष ज्यावेळेस चाळीस वर्षापासून ही जयंती साजरी होत होती त्यावेळेस सामने यायचे, ऑर्केस्ट्रा यायचे, मोठमोठं डेकोरेशन झालं, मोठमोठ्या जयंत्या झाल्या. मग त्यावेळेस समाजाने यांना विचारायचं होतं का ह्या मोठमोठ्या एवढ्या जयंत्या, एवढे रात्रभर सामने, एवढे पैसे कुठून येतात? तुम्ही दरोडे टाकू राहिले का तुम्ही चोऱ्या करू राहिले? मग ह्या पैसा येतो कुठून?
मग ही जी परंपरा जी चालत आलेली होती ही वर ही जयंती ही सार्वजनिक आहे. बागुल साहेब, मागच्या वेळेस झालं होतं आपल्या बापाची वाढदिवस म्हणा का आपल्या बापाची जयंती आपण वर्गणी काढून करू का? नक्कीच करणार नाही. बाबासाहेब आंबेडकर हे आपल्याला बापापेक्षा पण प्रिय आहे. असे जे बोलणारे लोक होते ते आपसामध्ये सगळ्यात त्या त्याच मीटिंगमध्ये सगळ्यात आधी भाषण करून भूमिका मांडणारा मी आहे. मी स्वतः बोललो होतो का वर्गणी मागायची नाही, आपल्या आपसात वर्गणी जमा करा. त्याच्यातले पहिले पाच हजार रुपये ह्याच ठिकाणी मीच दिले होते का माझ्याकडून मी पाच हजार रुपये देईल, कोणी वर्गणी मागायची नाही. मग असं ठरलेलं असताना पाच पाच हजार समाजाने दिले, सगळ्या सर्वांनी पैसे दिले. मग सर्वांनी पैसे दिल्यावर मोठमोठ्या पावत्या कशाला बाहेर गेल्या?
आठी वार्डातील आमचे नाही का प्रमुख कार्यकर्ते भीमसैनिक आठी वार्डातले, खऱ्या अर्थाने जर बघितलं आणि आपण सर्व या ठिकाणी विशेषतः मी गौतम गजरे आणि मनोज बागुल यांना सांगेल का कार्यकर्त्यांचा मनोगत, कार्यकर्ता जो तळमळीतला कार्यकर्ता असतो, जो आंबेडकर विचाराचा कार्यकर्ता असतो, जो रक्तामासात आंबेडकर जो भिंपलेला असतो, अशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बोलताना एकच सांगितलं की जयंती एक व्हायला पाहिजे. आणि म्हणून मला या ठिकाणी एक म्हणायचं आहे की या ठिकाणी आठी वार्डातील कार्यकर्ते आहे आणि आठी वार्डातील कार्यकर्त्यांनी होणाऱ्या जे जयंती अध्यक्ष आहे याला पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि म्हणून ही खऱ्या अर्थाने ही समाजाची बैठक आहे. ही जी बैठक आहे ही भीमसैनिकाची बैठक आहे, ही समाजाची बैठक आहे. आमच्या आर डी जाधवनी सांगितलं की जी मंडळी आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये येते, फेब्रुवारी मार्च एप्रिल जयंती झाली का पुन्हा नाही का मेमध्ये गायब होऊन जाते, पुन्हा पुढच्या वर्षी नाही का फेब्रुवारीमध्ये येते. तर अशा पद्धतीने ते देवळाली कॅम्पचं गेल्या दोन वर्षापासून जे चालू आहे, आपल्याला माहिती असेल ज्या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्पर्शाने पावन झालेली अशी ऐतिहासिक भूमी आहे. आणि ही भूमी निर्माण करण्यासाठी ही भूमी निर्माण करण्यासाठी ज्ञान मंदिर समितीसोबत संपूर्ण समाजाने, बहुजन समाजाने ही वास्तू उभी करण्यासाठी मदत केलेली आहे. जी वास्तू उभी राहिली, ज्या दिवशी या वास्तूचं संपूर्ण काम झालं आणि तेव्हापासून का या राजकारणाला सुरुवात झाली. जोपर्यंत या वास्तूचं निर्माण नव्हतं तोपर्यंत पूर्ण समाज हा संघटित होता, आंबेडकर जयंती एक होत होती. परंतु ज्या वेळेस लोकार्पण सोहळा घेण्याचं ज्या वेळेस आमचं ठरलं त्यावेळेपासून नाही का या वास्तूपासून नाही का काही लोकांनी घुसखोरी केली आणि घुसखोरी करून काहींना मंदिरावर ताबा घ्यायचा आहे, काहींना या मंदिराचं या वास्तूचं नाही का आम्ही बांधकाम केलेले असं श्रेय घ्यायचं आहे, हे समाजाचं काम आम्ही केलेलं आहे, अशा पद्धतीने श्रेय घेणारी जी मंडळी आहे, जसं आमचं राहुलनी खूप चांगलं सांगितलं.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.